maharashtra सरकार एखाद्या विशेष जातीला खुश करण्यासाठी नको ते जी आर काढत आहे आणि जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम हे फडणवीस शिंदे सरकार करत आहे. गेल्या एक दोन दिवसापासून आपण बघत आहोत, कुठेतरी ते मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू केलं म्हणून या maharashtraतील काही जाती ह्या गॅजेटनुसार म्हणत आहे की आम्हीसुद्धा adivasi आहे, आमच्या अशा नोंदणी आहे. पहिलेच आदिवासीमध्ये फारशी घुसखोरी झालेली आहे, ते दिवसेंदिवस त्याचा आकडा वाढत आहे, परंतु त्याकडे प्रशासनाचं कोणतंही लक्ष नाही, या सरकारचं कोणतं लक्ष नाही. आणि उलट कु-, उठसूट कोणीही म्हणतो का आम्ही adivasi आहो, आम्ही adivasi आहो, आम्हाला आदिवासीचं प्रमाणपत्र द्या. हे सर्व चुकीचं बाब या maharashtraमध्ये होत आहे, त्याच्याकडे कोणताही सरकार दुर्लक्ष करत आहे. मला संपूर्ण adivasi समाजाला आवाहन करायचं आहे, तो लोकप्रतिनिधी असो, विद्यार्थी वर्ग असो, शेतकरी असो, शेतमजूर असो, या सर्व adivasi बांधवांनी या लढाईसाठी आता सज्ज व्हायला पाहिजे आणि जे आदिवासीमध्ये जे घुसखोरी चालू आहे त्याच्या विरोधात आता ठामपणे आपण उभं राहिलं पाहिजे. या सरकारला एक इशारा द्यायचा आहे, जर आमच्या adivasi समाजाला, आमच्या adivasi समाजाच्या आरक्षणाला जर धक्का लागला तर तुम्हालासुद्धा मंत्रालयातसुद्धा फिरू देणार नाही, हा आमचा adivasi समाज तुम्हाला इशारा देत आहे.